चिखली ते अकोला मार्गावरील हे गाव आहे बोरगाव वसू. महामार्गावर असूनही या गावाने विकासाचा हायवे कधी पाहिलाच नव्हता. मात्र चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी बोरगाव वसू गावातील समस्या सोडवण्याचा निर्धार करत अनेक विकास कामांसाठी भरघोस निधी मंजूर करून आणला. बोरगाव वसू गावात प्रवेश करण्यासाठी गेली अनेक दशके गावकऱ्यांना हा नाला पार करून यावं लागत असे. जनतेची ही कसरत थांबवण्यासाठी माननीय सौ श्वेताताईंनी या नाल्यावर पूल बांधून दिल्याने नागरिकांचा मोठा प्रश्न सुटला आहे. या पुलासह गावातील चार अंतर्गत रस्ते आणि आठ पाणंद रस्त्यांचे बांधकामही माननीय श्वेताताईंनी पूर्ण करून घेतले. गावकऱ्यांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, गावासाठी सभामंडपाचे बांधकाम आणि पर्यटन विकास योजनेतून गावातील श्री मृत्युंजय महादेव मंदिर संस्थानात भक्तांसाठी अनेक सुविधा माननीय आमदार सौ श्वेताताईंनी उपलब्ध करून दिल्या. गावातील युवकांसाठी व्यायामशाळेला आवश्यक साहित्य देतानाच महिलांचा पाणी आणण्याचा त्रास संपवण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे कामही माननीय श्वेताताईंनी पूर्ण केल्यामुळे बोरगाव वसूचे नागरिक माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत आहेत.